काय झालं दोघींचं? काय भांडण करायला?
हा, आता भांडण मिटल्यावर आया.
मिटल्यानंतर या. फोन लावून लावून वैताग आला आम्हाला.
काय झालं पण ही दोघी होत्या म्हणून मी टेन्शन घेतलं नाही.
हा, काय नाही.
म्हणून तर मिटवले आम्ही.
ह्यांनी
आम्ही दोघे होतो म्हणून भांडणं लागली होती.
हा, काय झालं का?
हा बघा, आणि मिटवली पण आम्हीच.
काय म्हणाली पूजा तू?
मी कुठं काय म्हणलं होतं?
मग भांडण काय करत होतो दोघी?
मी फक्त
हा, आता असंच म्हणणार, मी कुठं काय म्हटलं होतं.
नाही, मी काय तिला म्हणलं, मी मिरच्या नीट करते, तुला तिखट लागल तू कोथिंबीर नीट कर, एवढाच विषय झालता.
मग
पण मला तिखट कशाबद्दल लागत? मी तिखट किती खाते बर?
किती खाताय?
का ठेचा बिचा करून खात नाही आम्ही.
मग तिला
खाताय हा.
मग मला कशाला तिखट लागल?
मग किरकोळ गोष्टीवरनं भांडण काय करायचे? लोक कुठं आलोय आपण?
आवा ते म्हणत होत्या तुम्ही मला नरम का बस समजता, मी तिखट जाळाय म्हणत होत्या.
हा.
आपण तुम्हाला सांगायचं काम आहे का नाही दोघी?
म्हणून हे म्हणायचं मी तिखट जाळाय.
तर नमस्कार मित्रांनो, राम राम.
राम राम.
कालपासून मी निलेश भाऊ पशीच आहे. कसं वाटलं निलेश भाऊ, आम्ही आलो तुमच्याकडं?
लय भारी वाटतंय राव, पण काय करायचंय,
तुम्ही लय लांब राहता, जवळजवळ असलो असतो तर राव जाळंदोर संकटच केला असता.
धोर नको, धुराला व्हायचा नंबर लागत.
तर मित्रांनो रान बघा आलो बरं का मी इकडे. रान घ्यावं म्हणतोय मी. देताय रान एखादं?
रान हा इथं 15 लाख रुपये एकर आहे, चालतंय तुम्हाला.
15 लाख रुपये एकर म्हणते ती.
पाणी नाही बरोबर, पाणी नाही, बिगर पाणी जमीन आहे आमच्याकडे, दुष्काळ भाग आहे.
मग कसं हो?
हे असं मारा नाही थोडक्यात. ही जमीन आहे का अशी जमीन आहे थोडक्यात, असली जमीन.
हा, तर मित्रांनो असं रान आहे. पण काय होतंय, इकडं रान घेतलं तर माझा बी फायदा आहे आणि यांचा पण फायदा आहे. एकमेकाला जोडीदार होतोय, सोबत आम्ही फिरू शकतोय. आम्ही चौघं पण एका देतोय, मग तिघं पण असं.
खरंच तुम्हाला रान घ्यायचं असलं तर हाय बरं का रान, हाय रान.
कुठं?
तुम्हाला काय करायचं आहे?
तर मित्रांनो मग तर कॉमेडी करत होतो, आपलं खोटं बोलत होतो, पण आता खरंच म्हणावं घ्यायला लागतंय काय घ्या.
हां, खरंच रान असलं तर हाय बघा, हाय पलीकडे आहे, तुम्हाला लावतो तर ती 12-13 लाख रुपये एकर म्हणते.
कुठं आहे रान? कसं म्हणतात ते? पाणी पाहिलं की
पाणी विहीर बीर
पाणी
पाणी पाहिलं.
पाडा, विहीर बीर पाडावं लागणार, बोर मारावं लागणार.
तळ्यातलं घ्यायचं आणि पाणी
इकडं असलीच पाणी, इकडे तुमच्यासारख्या नदी कुठल्या हो पंढरपूर नाही तसल्या.
<laughs> तर मित्रांनो पंढरपुरातलं वातावरण असं गच भरून आहे आणि इकडे जे पटांगण आहे ना, असं पटांगण भारी म्हणजे एकदम एक नंबर वाटतंय मला. तर असल्या पटांगणात राहायला आवडतंय लय. बघा सगळं माळ राहणंच आहे इकडं, कुठं बघेल तिकडे बघल फिरल. आणि आता आम्ही जिथं चाललोय ना तिथं एक मोठं शेततळ आहे. शेततळ नाही, सॉरी, गावतळ आहे ना, कसलं म्हणते त्याला? माळतळ,
आपलं माळरानचं पाझर तलावा
माळरानचं तळ आहे, पाझर तलाव आहे. तर तुम्हाला तिथलं तलाव पण दाखवतो. पूजा ती तिकडे बसली बघा, जाणार आहे पूजा कर बी. पूजा काय म्हणते ती, ते काय तर चाललंय त्यांचं. चला हो, चला का बसता खांद्यावर?
खांद्यावर बसून त्याच्या आईला
चला दाखवतो.
काही बसूया, ऑफर आली म्हणल्यावर कशाला
तुम्ही तुम्ही कोच चाल
अरे
सोडायची.
ना का, काय करायचं या पुण्याला जाऊ की.
हो, पुण्याला कधी जायचंय? तर मित्रांनो चला आता तुम्हाला इथलं लांड. आता तुम्ही म्हण चला हसाय का लागलाय, हे लय मोठं रहस्यमय आहे, त्यामुळे ती ठेवावं लागतंय.
जाऊ दे पुढं.
बडबड बडबड बडबड. तर सांगतो मी पुण्याचा विषय काढला की माणूस एवढं का हसलंय? बरं कमेंट करून सांगा एवढं माणूस का हसलंय तुम्ही पुण्याचा विषय काढल्यावर. तर विषय काय असा आहे, मोर लांडगं पण आहे, तर लांडगं पण दाखवतो तुम्हाला. चला
तर मित्रांनो कंटिन्यू व्हिडिओ वॉच करा.
करते ते की तू कशाला सांगतोय लागा,
लांडगं दाखवायचे ती. चल लवकर असला.
कसलं भारी हसते बघ. <laughs>
तुमच्या मोकळ्या पंढरपूरला असं गर्दीत हसायचं का? आमच्याकडे कसं मनसोक्त वातावरण आहे, कुणाचं डिस्टर्ब नाही, कुठं काय दिसत नाही, लेडीज दिसत नाही, कुठं जेंट्स दिसत नाही, फक्त ओनली वन इकडे मेंढर, शेरड, म्हशी,
काय सुद्धा नाही, काय सुद्धा नाही, फक्त वन निसर्ग.
बिन लाजे कुठं पण हसतंय त्याचा तुम्ही सांगू नका.
एवढं निसर्ग दिसणार.
तर मित्रांनो बरं का, खरंच बरं निलेश भाऊजी इकडे येऊन एक नंबर वाटलं, काय विषय नाही.
होय, बिल्लाजी भारी.
आणि इकडे तो शेततळ आहे इकडं, चला ते आपलं तळ आहे गाव
येत नाही हो, पाझर तलाव आहे.
माझं त्याला
ही तलाव भरला तर कमीत कमी 3 वर्ष आटत नाही.
पाझर
परत 3 वर्ष झाले रिकामाच आहे, थोडंच पाणी आहे.
3 वर्ष गेल्या वर्ष. चला दाखवतो तुम्हाला पाणी.
तुझं काय पाणी ढकलतो
हे बघा कसला मस्त लोकेशन आहे. असं लोकेशन मध्ये मी व्हिडिओ शूट करा म्हणतो गाण्याचा. निलेश भाऊ गाण्याचा शूट तुमच्याकडेच घेणार आहे मी काय,
मला त्यात डान्सर करा म्हणजे
एक नंबर डान्सर तुम्हीच आहे.
मी लाटा बेता हाणून सगळी आउट करून टाक.
डान्सरच बाहेर सगळी गाड्याच्या.
तर चला जाऊया तळ्यापाशी.
त्या तिथं आलो बघा चालत तिथपर्यंत, प्रसाद इथं उभं राहिला. दमला का रे? अरे माणूस वर चालले. ए बाबा लांड खायचं तिकडे. तर मित्रांनो चला आता बाबा बघा इथं आहे खेकडं पकडायला आलतो, पण इथं काय खेकडं गावलं नाही, तर तिकडे लांब जायला लागतं, पलीकडे तिकडून आलो तिकडेच. तर इथं दुकान आहे, दुकानात ना खायला पोरांना घेऊन घरगुती पाहुण्याच्या जाऊन मस्तपैकी काहीतरी नियोजन बघून येतो. आणि पूजा घरी फोन आला तर पूजाचा घरी या लवकर म्हणून काहीतरी विषय झाला इथं, तिनं अर्जंटच बोलवलंय, काय तर भांडण लागले तर तिची तिची आणि तुझी काय तर भांडण चालू आहे, तिच्या बायकोची तिची काय तर ठरली बघ. कशा बाय काय झालं? चल चल लवकर चल बाबा. चला काय झालं दोघीत कुणास.
दगड चाललोय तर असे दगड का एस्कॉट तुम्हाला असाल तुम्ही, तर ह्या दगडाखालचा तुम्हाला जे इंचू आहे ना ते दाखवतो तुम्हाला. गावतोय भाऊ गावलं हो. आता नसतं पावसाळ्यात असतं, पाऊस पडल्यावर असतं. हो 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 हो
नाही नावावर गेला पाटा.
इंचू नाही काय
तुला मुंग्या पण इंच वाटला
बरं कोणाला इथं गावतोय बघूया पहिल्यांदा आपण. सगळ्यांनी इळभर दगड पलटी पालथी करायची.
एवढं तोंड पालती घातली पण इंचू काय गावला नाही.
गावणार गावणार बाबा बाबा गावणार.
एवढं एवढं जर कष्ट ऐका की, एवढं जर कष्ट मी कुठं कामाला जाऊन केलं असतं ना तर 5-50 रुपये कशात बसला असतं माझ्या. गावणार बघूया, हुडकून दाखवा मला,
येचो कशाला हुडकायचं तर Vinayak दादांना आजपर्यंत इथंच बघितलं त्यामुळं दाखवायचं आहे.
बघितलाच नाही.
भजी टेस्ट ओय भजी टेस्ट टेस्ट बघा, गरम आहे पुळण.
तर मित्रांनो टाका तोंडात का टेस्ट.
ओ ओ ओ.
हा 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 हा.
पकडू म्हणतो
झाले ते पण आता मिटली.
मित्रांनो काय बाबा काय झालं दोघांचं, काय झालं दोघांचं, काय पाणी करायला
हा, आता भांडण मिटल्यावर आया.
मिटल्यानंतर या फोन लावून लावून वैताग आला आम्हाला.
काय झालं? पण ही दोघी होते म्हणून मी टेन्शन घेतलं नाही.
हा, काय नाही.
दोन तर मिटवले आम्ही.
आम्ही दोघी होतो म्हणून भांडणं लागली होती.
हा काय झालं का काय म्हणाली पूजा तू?
हा बघा, आणि मिटवली पण आम्हीच.
मी कुठं काय म्हणलं होतं?
मग भांडण काय करत होतो तुझे?
हा, आता असंच म्हणणार मी कुठं काय म्हटलं होतं.
मी फक्त नाही, मी काय तिला म्हणलं, मी मिरच्या नीट करते, तुला तिखट लागल तू कोथिंबीर नीट कर, एवढाच विषय झालता.
मग
पण मला तिखट कशाबद्दल लागन? मी तिखट किती खाते बर?
किती खाताय?
का ठेचा बिचा करून खात नाही आम्ही.
मग तिला
खाताय हा.
मग मला कशाला तिखट लागन?
मग किरकोळ गोष्टीवरनं भांडण काय करायचे? लोक कुठं आलोय आपण?
अहो, ती म्हणत होत्या तुम्ही मला नरम का बरं समजता, मी तिखट जाळ आहे म्हणत होत्या.
हा
आपण तुम्हाला सांगायचं काम आहे का नाही दोघींना?
म्हणून ही म्हणायचं मी तिखट जाळ आहे. अहो मी कसं सांगू, मीच असताना तिखट जाळ आहे.
आता काय करावं
मी असतानाच नरम आहे, त्यामुळे सगळ्याला समजवलं मी.
हा.
मग?
मग तिला तुम्हाला येता येत नाही का लवकर?
मिटले कसे?
जाऊ हिला तर
आता अंडी घेऊन आलोय ते.
केस बिस ओढून आता मारू भांडण लागणार होती.
बघा हिला परत जुट्टा बांधला हो का, केस किती इसकटलेली.
ओ काय यांनी लगेच विणी विणी घालून टाकली माहिती का?
कसं पाहिजे झालं पण काय झालं नेमकं?
सांगितलं की मिरची कोथिंबीर.
ते विषयच नव्हता तुमचा, तुमचा त्या विषयावरनं भांडण होणार नाही ते.
मग कशावर तुम्हाला माहिती ना?
प्रत्येक गोष्टी तुम्हाला सांगावते का मग?
हा काय झालं?
का सांगा
मग
नाही सांगणार.
म्हणून
फोन करून एवढं का वैतागलेली?
नाही आता नाही सांगणार.
मग वैतागलेले मी.
हा तुम्ही का वैतागलेला फोन करून एवढा?
मग वैतागणारच ना.
त्यांना वाटलं माळाला पण इकडं कोण आहे काय की.
काय झालं ते सांगा.
हा, आता बरोबर खरं निघालं.
हो निलेश भाऊ, मावाला कोण आहे माझं काय?
आमच्याकडे ओ इथं काय टेन्शन घेऊ नका, आमच्याकडे बिना लग्नाची एक पण पोरगी नाही.
नाही का? मग ठीक आहे.
बघा मग आता काय भांडण करा जाऊ ना, बाहेर आल्यावर कुठं तर जरा
ज्या त्या संसारात गुंतलेल्या आहेत त्या.
जावा फिरत जावा, तुम्हाला बोंबलत फिरण्याशिवाय काय काम आहे का?
शांत बसत जावा. माळरान बघाय गेलतो, माळरान बघाय गेलतो, माळरान बघाय गेलतो, माळरान.
काय बघायला गेलं? अगं बाई बाई.
लाज वाटली मला. ह्यांच्याकडचं माळरान लय भारी आहे ग.
हा
हा, शेणाची पवस दिसते ती सगळीकडे.
होय, दुसरं कोणाचं घर नाही का इथं? शेजार पाजार कोण नाही का?
कुणाच पाहिजे, कशाला पाहिजे तुम्हाला ते?
कुरवल्या गेल्या काय सगळ्या कालच्या?
गेले
गेल्या पावसाळ्या पाऊस बघूनच गेल्या.
गेले आता लग्न झाली, आता नवऱ्याला हात.
पाठराखीन एक राहिली तेवढी.
हा मग जावा निघा, टाटा
चला मग जाऊन येऊ जरा बघून पाहुण्या रावळ्याला तिथं
तिथं
बाय बाय.
भेट.
पण काय गेलं काय पाठराखीन बघत नाही, ती राहिलेलं पत्रवाळा उचला म्हणते त्या.
हा
मग बायका घेऊन जातो की आता आमच्या. तुम्ही दोघी आणि दोघी आहे ते कशाला आहे त्या?
कशाला आम्ही काय कामाला आहे?
त्यांच्या पत्रवाळ्या उचलूच तर इथं आपल्या पत्रवाळ्या खाल्लेलं बरं पडतंय.
अहो पण ती जरा थोडं आम्हाला जरा वेगळं पण दिसेल ना, काय तर लग्न झालेलं ना.
ओ तुमच्या आईचा माझ्या आत्याचा फोन आलता, गोल्या कडकड करायला लागलाय, जरा लवकर होता होईल तेवढं या.
होय मग बस त्या पातल्यात जेवायला.
नाही
तुम्ही डबल आम्हाला सांग कुटाणा लावलाय.
मग काय तर
का
आम्ही भाजीची तयारी केली तुम्ही आता दुसरं आणलंय.
अंडे आणून एक भाजी होत होती तर डबल दुसरी भाजी बटाटा.
काय केलंय?
भजी केलेत, पापड्या तळल्यात, मिरच्या तळल्या त्या. आता बटाट्याचं टोमॅटोची भाजी करायची होती. आता तुमची अंडी आली मध्येच बुर्जीला.
आणि <laughs> ए काम बिम करू लागाव जरा.
ती म्हणले तुम्ही रोजच करता, एक दिवस तर सुट्टी मिळते, निवांत बसा.
हे बिचारा
कळलं का? लगेच कामाला इथं पण लावा.
अहो मी तुम्हाला बोललोच ना अजून.
तुम्ही लगेच माझ्याकडे कॅमेरा फिरवला म्हणून म्हणते.
मी नुसतं म्हणलं बघ माझी बहीण विचार करते काम करू लागायचे असं म्हणणार होतो.
असं म्हणणार होते का?
तेवढ्यात तुम्ही म्हणला मीच तुमचा भाऊ, उठा आणि काम करू लागा चला.
तुम्हीच माझे भाऊ. खरंच बघितलं?
तर मित्रांनो, स्वयंपाक चालू आहे बा मस्तपैकी. असं झणझणीत चणचणीत खाऊन भजे बिजे जातो गपचूप घराकडे आपलं.
निघा.
हो नाही.
किती गोळा करून आणले आणि.
आवाज गावलेली गावली. ऐका की बुलेट निलेश भाऊंचीच आहे बरं का?
निलेश भाऊची बुलेट असतं तर फिरून आला असता का?
उठ का?
भजे झाले उठा, आम्ही जेवण करतो, गाडी घेऊन जातो आणि मग उठा.
नाही ताई, ती निलेश भाऊची बुलेट असती फिरून आली असती का बुलेट न्यायला? हा.
तेवढं घेऊन गेले असते ते.
अहं, आम्ही ठेवले. मी कसं माहित आहे का?
आम्हाला यांचं कळालं कारण निलेश भाऊला एक हाऊस होती, ती लग्नाला जाऊन तर हाऊस फिरली झाला आता बुलेट.
बरं ती जाऊ दे आता. पूजा कधी करायची
आता
जेवण झाल्याशिवाय का पूजा करताय?
परत ना?
नाही, स्वयंपाक
आज मी म्हण का उद्या करू म्हणजे झालं.
अहो दादा, इथं दोन पूजा, तुम्हाला पूजा कशाला करायला पाहिजे पण?
हा. अहो गाडीची पूजा हो.
पूजा रोजच घरात आहे तुमच्या.
पूजा दररोज घरात आहे.
मग काय तर राव, ते आहे म्हणून तर मला टेन्शन आहे, आपलं आधार आहे, आधार आहे ग.
टेन्शन नाही म्हणा, आधार आहे आधार.
माझं प्रेम लय तुझ्यावर आहे पूजा.
हा बघा हो का तिथपर्यंत लोंढा गेला त्या ते तळ तुमच्या
प्रेमाला.
ते काय काय असतं ना, पण माझं एवढं प्रेम तुझ्यावर कोणच करत ना, तुझी सख्खी आई बाप बी करत नाही ते.
प्रेमानच भरलंय.
अयो, लयच प्रेम उतू चाललंय यांचं.
मग काय तर
गॅस
Thank you.
तळं
बंद करा.
ए बाय, माझी बहीणच माझी आहे.
पहिला गॅस बंद करा.
नाही, तळ भरायला लागलं तिकडं
काय
आ?
पुरील्या गावात राहू द्या.
काय काय कुठं काय?
आ? काय काय
तुमचा नवरा आता फोनवर कोणाला बोलत होता माहित आहे का?
बोलू द्या, तुमची सवय लागली,
मी बोलत नाही कोणाला.
तुम्ही सवय लावली.
नाही.
काय खरं नाही.
बोलत होता मी इथनं बघितलं तुम्हाला, कुणाला तर बोलत होता.
ओय ओ पूजा ताई, ऋतुताई, तुमचं काय खरं नाही.
हा
दोघंच्या दोघं तुम्हाला घरात काही नवरं चांगलं भेटलं नाही तर.
अय
आमचा बघा देव कसा बसलाय,
मग कुठं
तुमच्या देव,
मशीन शेण काढत बसलाय असं.
देव मोबाईलात फोटो बघतोय तुझा, बस जाऊन.
तुमचा देव इथं बसला या.
अगं फोटोच बघतोय, समक्ष जाऊन
फोटो असं झूम करून बघतात, झूम करून
आवाज जाऊन करून पाहिलं ते येत नाही ना साक्ष तिथं.
तोंडावरच डाग ना डाग बघतात.
हा.
होय, कुणाला बोलत होता फोनवर जाताना?
ए बाई, तुझाच फोन आलता मी तिकडे गेल्यावर.
अय मी नव्हता फोन केला, खोटं बोलायचं नाही.
ओ मी केलता, अंडी कशाला आणताय, बटाट्याची भाजी करते म्हणून.
अवघडच आहे बाबा.
नाही नाही, तुमचा नव्हता, मी इथंच होती. कुणाचा फोन आला तुम्ही बोलत होता?
ए बोल तू पुरेला, तुझं काय म्हणणं आहे? हा?
तिला घरात तर आणा की कामाला.
मी घरात का आणू तिला? मी बाहेरच ठेवणार, माझी मर्जी.
मुलगीला बोलत होतो म्हणलं, ते काय म्हणलं,
बाहेर गेल्यावर बाहेर जेवाय नको का?
बाहेर तिला घेऊन जात जावा स्वयंपाक करत.
मग बाहेरच स्वयंपाक करणार आहे.
बालिश.
Thank you.
Welcome म्हणा की.
ती रडायला लागली आता का बसा.
जावा तिकडं बरं मला
ओ लाईव्ह बघायचं ना आता तुम्हाला, लाईव्ह बघायचं ना कशी रडते ती. ही कशी असले ही बघा, ते असे असले ही. सॉरी. तर झाला का ना स्वयंपाक करू काय राव, भूक लय लागली.
जावा की तुम्ही इथं बोलायला लागले, स्वयंपाक होईल का?
दादा काय म्हणलं,
हो फोन आलाय माणसं.
हो ना.
स्वयंपाक करू नका, आणि आता म्हणतात झाला का स्वयंपाक?
अहो काय करायचं तुमचं माळरान,
अहो तुमचं पोट आम्हाला सांगते, तुमचं तोंड सांगा ना तरी.
हो बोलवायला लागले, जावा निघा निघा बाहेर निघा निघा निघा, हाला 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 लवकर.
तुमचं माळरान बघून बघून मी भूक लागली. कुठं?
शेण काढायला बोलवायला लागले निलेश भाऊ तुम्हाला.
हो शेण काढा येऊ काय?
बघा.
येऊ नका म्हणते तर बसा म्हणते तर.
या म्हणते तर.
शेण त्यांनी काढलंय, वाघर लोटायला शिकायची.
तर मित्रांनो, स्वयंपाक चालू आहे आता. गाडीची थोड्या वेळानं पूजा करेल आपण. पूजा करून डायरेक्ट आपण आपल्या घराकडे निघणार आहे. मस्तपैकी 2 दिवस झाले इथं राहिलोय. कसं वाटलं मग आम्ही इथं राहिलो, बरं वाटलं?
चिमणीला हाड नाही का तुमच्या?
हा, तर पूजा ताट कर, चल पटापटा.
आधी भाजी तर उद्या.